नमस्कार आपण पाहत आहात इन गोवा चोवीस तास वीज खात्याच्या निष्काळजीपणामुळे अजून एका कामगाराला सेवेत असताना जीव गमवावा लागला लाईनमन मनोज जांभवलीकर वीज खांबावर काम करत असताना अचानक वीज पुरवठा सुरू झाल्यानं त्याचा जागीच मृत्यू झाला त्याच्या मृत्यूनंतर नातेवाईकांनी गोवा विद्युत विभागावर निष्काळजीपणाचा ठपका ठेवला आहे डिचोली येथील हाऊसिंग बोर्ड येथे विजेच्या खांबावर काम करत असताना ही घटना घडली દસલે

कितने एक, एक एक जे हे असं ते सगळं आमचा प्रत्येक प्रामाणिक प्रयत्न असताल की ते झाली ती घटना दुर्घटना आमक खूप व्हाट दिसते पण जे किती मेप शंभर टक्के प्रयत्न करतात करता आणि खात्री असं की आमचे रिस्ट सुद्धा आमच्या वगडा असतात सगळ्यां अशा काळात आम्ही जे आम्ही तुम्हाला सांगला ते आता जे तुम्हाला एशुरन्स दिला

ते नॅचरली दर्यान पण किती भायली वस्त पेट्रोलियम कोडक जर पडले ते दर्याक दर्या पोल्युशन जाताच जाता आणि नुसत्याकू आमचं पॉल्युशन जाता आणि सगळ्या जिवाक म्हणजे दर्याच्या जिवाक सगळ्याक ते पॉल्युशन एज अ अंजुना पंच मेंबर किरे मागणी तुमची हा मागता ऑनरेबल सी एमाकडे आणि ऑनरेबल ट्युरिझम मिनिस्टराकडे की की त्याने याचे जातीन लक्ष घालून हो जो एरमेंटचा जो पण डिस्ट्रक्शन करता तेंचे रिएक्शन घेवची घेऊची आणि खूप तरी एजन्सी घेऊन हे तातडीन हे पहिली साफ करचे म्हणून किती किडे किरपारी कंप्लेनी घेतली आमकां कंप्लेन कोणी करूंक ना पूण असे या ट्युरिस्टाचे हे आसता की त्यांचांचे चल हे तार बरं पडल्या कारणात त्यांच्या ते पण फ्री ते चलताले ट्युरिस्टाचेर बिचार ते त्यांना चल जाऊन कि त्यांच्या पायांग जाता त्या त्यांना म्हाका मागता ट्युरिजम डिपार्टमेंटा कडेन हेचेर एक सिरियसली हेचेर लक्ष एक्शन घेवची की हेचेर हे टारबॉल हा ते कसे लागून पडटा लाून हेचेर हांव तें संशोधन करतो येयले हे बॉल्स आता चार दीस झाले हे तार बॉल्स एक टायम जाऊ शकता वडल्या बोटींचे शकता इतनी इतकी ओईल हा पण त्या हिसपान दाटे बोटींची वडल्या बोटीन पण कोण चेंज करता बाय डीप घेता सी त्यांच्यांनी बी एकदम दर्यान उड्या असतं ते काढून आणि ती मागी ती येऊन हा धडेक टेकताना लोकल आणि टुरिस्ट सफर जाता खूप जाता ट्युरिस्ट टूरिस्ट जे पण हे डिपेंड सफर जाता याच्या आणि तारबॉल हा खूप म्हणजे नासाव माझे नाव श्रीधर गोलतेकर माझे आता झाले हा तेवीस वर्सां चोवीस वर्सां शेक हांगा आसा तर हांव वर्सांत पयता हे बॉल येतात ते ये चड करून आनी आणि जे गोयकार येता न्हांवपाक स्पेशली हेल्थाक लागून त्रास त्या ते तार तेंच्या पांयांक त्यांच्या पायां ल्हान भुरगीं असतात त्यांची फॅमिली भुरगीं असतात तेंकां सगळ्यांक लागतात तें ते मागीर शेकार येवन विचारता ते कशें काडपाचें ते ऑयलीचें आसता ते कशें वचना ते त्यांना दा मागे एक पेट्रोल बी दिवचें पडटा साफ दिवचें पडटा ते हरशीं मे पंदरा जाता जावं मे स्टार्ट जाता तेन्ना येताले ह्या वर्सा तर तेंच्यांनी कहर केला की येवपाक स्टार्ट आणि ती काडटली काडटली कितले काडटली की तसे येयना ते तरी काडटा बाबडी आं हे आता वर्सान वर्स हे दर्याच्यान पोल्युशन येता हेचेर कन्सन डिपार्टमेंट जे आसा तेंच्यांनी लक्ष जाय हे अशें जायना की वैतच्यान कितें कोण वतयता असे जायना हे दर्याच्यान येता हे दर्याच्या ह्याच सिजनान कित्याक येता हे कन्सन डिपार्टमेंटान डिपार्टमेंटाक बरे तरेन खबर असा इन्फॉर्मेशन असा हे कशें येता ते तेंच्यांनी हेचेर दोळो दवरचो भायर वचून चॅक करचे त्यांच्याकडे फेसिलिटीज त्यो यूज करच्यो गवर्मेंटान कितल्योश्योच फेसिलिटी दिल्या आता आदल्या भाषे बोट ना हे ना ते ना असे काय ना स्पेशल बोटी असा तर हे पोल्युशन हा मागता की हे पॉल्युशन ह्याच्या पुढे जाऊचे न्हू कित्याक हे सगळ्यांक त्रास जाता टुरिस्टांक त्रास जाता टुरिस्ट कसो येतलो हा जो डॉमेस्टिक टुरिस्ट असता एप्रिल मेहचा स्पेशली कसो येतलो ह्या दर्यांचेर येवचोच ना ते तरी दुसऱ्या दर्याचेर वयतले व दुसऱ्या हेचेर वयतले या खातीर आमचो सरकार म्हणटा की आम्ही टुरिझम सांभाळात सांभाळा सांभाळात दर्या सांभाळा जाल्यार हे सांभाळू जाय हे किनाऱ्या सांभाळूक आहे हे हांव हात जोडून मागता कडेन स्पेशली ह्यांचे कॅर घेऊची तेंकां ते खंयचो टुरिझम डिपार्टमेंटान सांगचें हे खंयच्या डिपार्टमेंटाक पडटा त्या डिपार्टमेंटाक नोटिफाय करतो आणि तेंकां धाडचें थंय आणि हे बंद करपाचें ना जाल्यार ही आमची अशी धूप जायत रावतली दर्यांची सर बाब तार बॉलांक लागून कितलो ट्युरिस्ट ट्युरिस्टांक हांगासर त्रास फेस करचो पडटा तार बॉलांक लागून एवरी ट्युरिस्ट एवरी नॉट सी एक एक पर्सन ट्युरिस्टाक त्रास जाता एक एकल्याक एक, सिंगल ल्हान भुरगो जाणटो हे क्रॉस करून दर्यान वयता आनी परत येता म्हणसर ते कितें वांडो घालून वयतले काय आपले शूज घालून वयतले गेले जाल्यार तांकां शुजांक वो वांडांक कोणाक सगळे सा, सा, अशे हो लागलेले आसता कितें करतले ते त्या खातीर ते फाट करता मागीर ट्युरिस्ट फाट करता ते ऑनलायन सगळ्याक घालता की ते हेचेर मिडियाचेर घालता की हे हे टारबल्ब पडल्या तुम्ही गोया वचना का म्हणून आणि त्यांचे जे कनेक्शनां असतात त्यांचे जे ग्रुप असतात ते वाचता आणि त्या खातीर ट्युरिस्ट कमी जाता ऑइल डेली येता आयूत येल्या म्हणजे बिचार बीचार ऑयली फूल बीचार ऑइल येतात सिझन सोपता सोपता येत डेली काढप जात ऑयल पण ती हातीन भरूक मेळाना हातीन भरतात ऑईल न ये आता फुल बीच येत फूल बीचार येतात ती माझी डेली काढप जाता खूप अशी बारीक येतात काय मोठी हां मी येतात सदा ओके सदा अशी काढता तुम्ही